सर्वांनाच माहीत आहे की व्हिटॅमिन बी ट्वेल्वची जर शरीरामध्ये कमतरता निर्माण झाली तर आपल्याला अशक्तपणा, कमजोरी यासारख्या आजारांना सामना करावा लागतो. त्याचबरोबर थकवा देखील पटकन येतो. हाय, हॅलो, नमस्कार, मी सुप्रिया आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण अशीच नवीन काहीतरी माहिती पाहणार आहोत. त्यासाठी जर चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, कारण अशा नवनवीन टिप्स मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आता रोजच्या आहारात व्हिटॅमिन बी ट्वेल्व युक्त पदार्थाचे सेवन केल्याने शरीरातील पोषक तत्वांची कमतरता भरून काढण्यास मदत होते. आता व्हिटॅमिन बी ट्वेल्वसाठी नेहमीच नॉनव्हेज खायला हवं असं काही नाही. आहारात काही शाकाहारी पदार्थांचा समावेश करून देखील तुम्ही व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता भरून काढू शकता. आता ते शाकाहारी पदार्थ कोणते हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिटॅमिन बी ट्वेल्वच्या कमतरतेची जी लक्षणं आहेत ती पहिल्यांदा पाहूयात. थकवा येतो, अशक्तपणा जाणवतो, रक्तातील शरीरातील रक्ताची कमतरता होते, डोकेदुखी, भूक न लागणे, त्वचेमध्ये फिकटपणा येतं, तोंडावर फोड येतात, ताणतणाव, झोप न लागणे, त्याचबरोबर अल्सर म्हणजे माउथ अल्सर, तोंड पटकन तोंड येतं, अशा भरपूर समस्यांना तुम्हाला तोंड द्यावं लागतं. आता व्हिटॅमिन बी ट्वेल्व वाढवण्यासाठी रोजच्या आहारात काही पदार्थांचा समावेश तुम्ही करू शकता. जर तुम्ही सा शाकाहारी असाल तर शाकाहारी पदार्थ कोणते हे पाहूयात. नंबर एक, सोया प्रोडक्ट्स. हो, सोयाबीनपासून व्हिटॅमिन बी ट्वेल्व मिळते. आहारात सोयाबीन, सोया मिल्क अशा पदार्थांचा समावेश तुम्ही नक्कीच करू शकता. रेग्युलर सोयाबीनची भाजी आठवड्यातून महिन्यातून दोन तीन वेळा देखील खाऊ शकता. दूध किंवा दह्याचे सेवन करू शकता. दूध किंवा दही खाल्ल्याने शरीरातील व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता नक्कीच कमी होऊ शकते. ओट्सच्या सेवनाने व्हिटॅमिन बी ट्वेल्व कमतरता दूर होण्यास मदत होते. मोड आलेल्या कडधान्यांचा आहारात समावेश करू शकता. मोड आलेले कडधान्य व्हिटॅमिन ते ओट्समध्ये घालून देखील तुम्ही ते खाऊ शकता किंवा त्याचे पोहे देखील बनवू शकता. नंबर चार, फळं आणि भाज्यांचा आहारात समावेश करा. फळांचे सेवन केल्याने व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता नक्कीच दूर होते. सीझनल फळं रोज एक फळ खाल्ल्याने देखील तुम्हाला त्यांनी मदत होऊ शकते. आता बीटरूट आहे. बीटरूटच्या सेवनाने शरीरातील रक्ताची कमतरता दूर होण्यास मदत होते. बीटरूट पराठा, त्याचा ज्यूस किंवा डायरेक्ट सॅलडमध्ये देखील बीटचा तुम्ही वापर करू शकता. याने देखील तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आता पालक, कडधान्य यासारख्या पदार्थांचा, केळी रोजच्या आहारात समावेश करा. मशरूम आहे. मशरूममध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्व हा एक चांगला स्रोत आहे. व्हिटॅमिन बी ट्वेल्व व्यतिरिक्त प्रोटीन, कॅल्शियम आणि लोह देखील मशरूममध्ये चांगल्या प्रमाणात आढळते. याशिवाय मशरूममध्ये विरघळणारे बीटा ग्लुकेन असते, जे आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. त्यामुळे मशरूमचा देखील तुम्ही आहारात समावेश करू शकता. असे भरपूर आहेत की जवळजवळ तेरा ते चौदा आहेत की पदार्थ आहेत की जे तुम्ही आहारात घेऊ शकता. महिन्यातनं एक एकदा रोज घेतलं तरी तुम्हाला खूप पुरेसं होऊन जाईल. आता ब्रोकोली आहे. ब्रोकोली तुमच्या आहारात तुम्ही नक्कीच घेऊ शकता. जी सर्वांना आवडत नसली तरी त्याचे सेवन महिन्यातून आठवड्यातून एकदा नक्कीच तुम्ही करू शकता. ब्रोकोलीमध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्व सोबत फॉलेट असते, जे शरीरात हिमोग्लोबिनची जी कमतरता आहे ती दूर करण्यास मदत करते. दही मी मगाशी सांगितलं, दह्यात vitamin B one, B two, B twelve आहे, प्रोटीन आहे, प्रोबायोटिक आहे. दही एक पूर्णपणे आहे जे की तुमचं डायजेशन देखील उत्तम राखण्यास मदत करते. त्यामुळे दुपारच्या जेवणात एक वाटी दही तुम्ही नक्कीच घेऊ शकता. बटरनट स्क्वॅच ही भोपळावर्गीय कुटुंबातील एक भाजी आहे जी फार कमी लोक खातात. फणसाप्रमाणे बटरनट स्क्वॅच हे फळ आणि भाजी या दोन्ही रूपात खाल्ले जाते, ज्यात आता फणसाचे फळ एक आहे आणि फणसाचे बाकीच्या भागाची भाजी करून देखील खाल्ली जाते. त्याचप्रमाणे बटरनट स्क्वॅच ही व्हिटॅमिन बी ट्वेल्वनी समृद्ध असलेल्या भाज्यांपैकी एक आहे, एक फळ देखील आहे. बटाटा जो सर्वांनाच आवडतो, ही सर्वात खाल्ली जाणारी, जास्त खाल्ली जाणारी भाजी आहे. बटाटा पोषक तत्वांनी परिपूर्ण आहे. स्टार्च देखील आहे बटाट्यामध्ये, पण बाकी देखील भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन बी ट्वेल्व आट आढळते. त्यामुळे बटाटा हे पो potassium, sodium, vitamin B twelve, vitamin A नी चा चांगला स्रोत आहे. बटाटा सगळ्यांनाच मिळू शकतो, त्यामुळे बटाटा देखील खाऊ शकता. सफरचंद आहे. सफरचंदमध्ये अँटीऑक्सिडंट, फ्लेवोनॉइड्स आणि फायबर भरपूर प्रमाणात असतात. त्याचबरोबर व्हिटॅमिन बी ट्वेल्व देखील आहे. अन्य आरोग्यदायी घटक देखील सफरचंदामध्ये आहे. सर्वांनाच माहीत असेल, आजारांपासून दूर ठेवायचं असेल तर रोज एक सफरचंद तुम्ही नक्कीच खाल्लं पाहिजे. जसे की पॉलिफेनॉल जे मांस आणि त्याच्या कवचाच्या सालीमध्ये आढळते ते देखील स सफरचंदामध्ये आहे. सफरचंदाशिवाय केळीसुद्धा व्हिटॅमिन बी ट्वेल्वचा चांगला स्रोत आहे. केळ्यामध्ये ज विटॅमिन्स, फायबर्स असतात जे रक्तदाब नियंत्रित करण्यास, तणाव कमी करण्यास, बद्धकोष्ठता, पचन व्यवस्थित होण्यास, अल्सरसारख्या अनेक समस्यांवर तुम्ही केळी खाऊ शकता. आणि केळी एक जरी खाल्ली तर खूप असं पोट भरल्यासारखं जाणवतं. त्यामुळे तुमच्या आहारामध्ये आणि आता वर्षभर केळी मिळतात, त्यामुळे रोज एक केळी नक्कीच तुम्ही खाऊ शकता. ब्लूबेरी, ब्लूबेरीमध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्व मोठ्या प्रमाणात आढळते. ब्लूबेरीमध्ये अँटीऑक्सिडंट देखील आहेत जे आरोग्य आणि त्वचा उत्तम राखते. त्याचबरोबर वजन कमी करण्यास, पचनशक्ती वाढवण्यास, तणाव, कर्करोग, मधुमेह यांच्याशी लढण्यास ताकद देते. अँटी एजिंग एक प्रॉपर्टी जी आहे ती ब्लूबेरीमध्ये चांगली आहे, पण ब्लूबेरी सर्वांनाच परवडेल असे नाही, ती थोडीशी महाग असते. संत्र्यामध्ये सुद्धा नैसर्गिकरित्या व्हिटॅमिन बी ट्वेल्व जास्त असते. संत्र्यामध्ये बीटा कॅरोटीन, अँटीऑक्सिडंट, कॅल्शियम असते जे शरीरासाठी अत्यंत महत्त्वाचे पोषक.